पैठण येथे शांतीब्रम्ह संत एकनाथ महाराज यांचा यंदा चारशे पंचवीसवा षष्ठी महोत्सव आज फाल्गुन एकतीस मार्चपासून सुरू होत असून प्रशासकीय आणि धार्मिक स्तरावर या महोत्सवाची सांगता दोन मार्च रोजी सायंकाळी संत एकनाथ महाराज समाधी मंदिरात काल्याची दहीहंडी फोडून केली जाणार आहे. संत एकनाथ षष्ठी महोत्सवाच्या निमित्ताने मानाच्या शेकडो दिंड्यांसह लाखो भाविक वारकरी पैठणला डेरे दाखल झाले आहेत. ठिकठिकाणी कीर्तन प्रवचने केली जात असून भानुदास एकनाथच्या गजराने तसेच टाळ मृदंगाच्या निनादाने पैठण नगरी भक्तिसागरात बुडून गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मध्ययुगीन काळात यवनी अत्याचाराने जनता त्रस्त झाली होती. आया बहिणींच्या अब्रूची लखतरे वेशीला टांगली जात असताना संत एकनाथ महाराजांनी पैठणच्या गोदावरी नदीच्या वाळवंटात आई जगदंबेला बयदार उघड बयदार अशी आर्त हाक घातली. प्रस्थापित व्यवस्था अत्यंत कर्मठ, अंधश्रद्धाळू, कुप्रथेत अडकल्यामुळे जनता भरडली जात होती, तर दुसरीकडे यवनी सत्ता मंदिरांची पाडापाडी करत धर्माची बाटवाबाटवी करत होती. मात्र अशा विपरीत परिस्थितीत संत एकनाथ महाराजांनी धर्माला संजीवनी देण्यासाठी आयुष्य वेचले. कर्मठ परंपरेचा प्रखर विरोध करत वाळवंटात पाय पोळणाऱ्या अस्पृश्य बाळाला हृदयाशी लावले. तहानलेल्या गाढवाला पाणी पाजून समता, बंधुता आणि शांतीचा संदेश दिला. आपल्या वाणी, कर्म आणि साहित्यातून समाजाला जागृत करण्याचे अवीट कार्य केले. हे करत असताना त्यांना प्रस्थापित कर्मठ व्यवस्थेचा छळाचा सामना करावा लागला. अशाही परिस्थितीत संत एकनाथ महाराजांनी पैठण येथे गोदावरी नदीच्या वाळवंटात आपले सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या स्मरणार्थ स्वतः षष्ठी महोत्सव सुरू केला. तो आस्थागतपणे सुरू आहे. यंदा शांतीब्रम्ह संत एकनाथ महाराज यांचा चारशे पंचवीसवा षष्ठी महोत्सव असून आज एकतीस मार्चपासून हा महोत्सव सुरू होत आहे. येथे विशेष असे की पैठणची ही संत एकनाथ षष्ठी पंढरपूरनंतर दुसऱ्या क्रमांकाची यात्रा आहे. आजपासून सुरू होणाऱ्या षष्ठी महोत्सवाच्या अनुषंगाने स्थानिक आणि जिल्हा प्रशासनाकडून वारकऱ्यांना सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. पैठण एस टी डेपोकडून अतिरिक्त बसेसची व्यवस्था करण्यात आली. गर्दीचे नियंत्रण आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. पैठणच्या विद्युत मंडळाकडून अखंडित विद्युत पुरवठा केला जात आहे.
नाथषष्ठीनिमित्त लाखो वारकरी खांद्यावर भगवी पताका घेऊन अनवाणी पायी दिंडीत चालत पैठणला डेरे दाखल झाले आहेत. पैठणच्या वाळवंटात मानाच्या दिंड्या दाखल झाल्या असून ठिकठिकाणी कीर्तन प्रवचन सुरू असल्याने पैठण नगरी अक्षरशः दुमदुमून गेली. पैठणच्या संत एकनाथ समाधी मंदिरात भाविकांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या असून मंदिराचे विश्वस्त मंडळ याकडे लक्ष ठेवून कार्यवाहीत व्यस्त असल्याचे दिसून आले. मंदिरात अप्रिय घटना होऊ नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला असताना कॅमेऱ्याची स्थितीवर करडी नजर आहे. यात्रेनिमित्त गोदावरी नदीचे वाळवंट, नाथसागर जलाशय म्हणजे जायकवाडी धरण तसेच जांभूळवन येथे लाखो वारकऱ्यांनी आश्रय घेतला. नाथषष्ठीनिमित्त यात्रा मैदानात प्रसाद, हळद कुंकू, ग्रंथ, टाळमृदंग, रसवंत्या, कपडे, खेळणी, इतर साहित्याची हजारो दुकानांमुळे यात्रा फुलून निघाली. षष्ठी महोत्सवाची सांगता कालाष्टमीच्या दिवशी म्हणजे दोन एप्रिल रोजी संत एकनाथ समाधी मंदिरात काल्याची दहीहंडी फोडून केली जाणार आहे. जिल्हा प्रशासन स्थितीकडे लक्ष ठेवून आहे. पहा याबाबतचा SAMBHAJINAGAR Samacharचा रिपोर्ट.
शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराज नाथषष्ठी उत्सव सोहळ्यानिमित्त महाराष्ट्राचा.
ये खोबरी रस केली काय?
काय सोडू नका बरं का कोणी. आलेत आलेत.
आला का?
काय करायचं?
विषय.